कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. पावसाळ्यानंतर आंबा बागेमध्ये करावयाचे व्यवस्थापन. माझी ही आंब्याची बाग 1 एकरची असून या 1 एकरमध्ये मी 200 झाडांची केशर आंब्याची लागवड केलेली आहे. हे 6 वर्षाचे केशर आंबे आहेत. यामध्ये क्रॉसिंगसाठी दुसऱ्या दशहरीचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे 10% आंब्याची रोपं लावली होती आणि हे अशा प्रकारे हे तण झालेलं होतं. या बागेमध्ये मी राऊंडअप फवारलेलं होतं आणि राऊंडअपमुळे हे पूर्ण तण वाळून गेलेलं आहे, नाहीसं झालेलं आहे. आज या आंबा बागेमध्ये वाळलेलं गवत आहे, ते गवत काढण्याचं काम चालू आहे. वाळलेलं गवत काढून स्वच्छता करण्याचं या ठिकाणी काम चालू आहे. हे स्वच्छ झालेलं आहे आणि आंबा बागेमध्ये अशा प्रकारची ही स्वच्छता करणं पावसाळ्यानंतर आवश्यक असतं, म्हणून मी पावसाळ्यानंतर हे आंबा बागेची स्वच्छता करत आहे. धन्यवाद.